अहिल्यानगरला ख्रिसमस निमित्त हजारो ख्रिस्त बांधवांनी ऐतिहासिक ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये प्रार्थना करून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. नगर जिल्ह्यात ख्रिस्त संस्कृती खूप जुनी आहे. या ठिकाणी अनेक जुने चर्च आहेत. ह्यूम मेमोरियल हे अठराशे तेहतीस साली स्थापन केलेलं अतिशय जुनं असं चर्च आहे. या चर्चचं बांधकाम दगडांमध्ये करण्यात आलं असून भारतीय संस्कृतीनुसार त्याची बांधणी करण्यात आली आहे. या चर्चला वरील बाजूला मनोऱ्याऐवजी घुमट आहे. अमेरिकेतून आणलेले बेंच हे या चर्चचं वैशिष्ट्य आहे. याबरोबरच अमेरिकेतून संपूर्ण भारतात केवळ पाच बेल पाठवण्यात आल्या होत्या, त्यातील एक बेल या चर्चमध्ये आहे. त्यामुळं या चर्चमध्ये प्रार्थना करण्यासाठी राज्यातून नव्हे तर राज्याबाहेरून देखील भक्तगण येत असतात. आज येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव असल्यानं मोठ्या प्रमाणावर भाविकांनी चर्चमध्ये गर्दी केली होती. चर्चमध्ये करण्यात आलेली सजावट आलेल्या भक्तगणांचं आकर्षण बनलं. येशूची प्रार्थना करून आणि गीत गाऊन मोठ्या उत्साहात नाताळ हा सण साजरा करण्यात आला. बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला.
ईश्वराची स्तुती असो. आज पंचवीस डिसेंबर, देवाच्या प्रियजनांनो, ख्रिसमस ख्रिसमस हा सण पूर्ण जगभरामध्ये पाळला जातो. आणि ह्या ख्रिसमसचं वैशिष्ट्य काय आहे, तर प्रभू येशू ख्रिस्त दोन हजार वर्षापूर्वी या जगामध्ये आला आणि मनुष्य मनुष्याची जी मनशांती हरवली होती, मनुष्याच्या जीवनामध्ये सुख चैन जे सर्व हरवलं होतं ते घेऊन प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हाला शांती देतो. आणि ती शांती म्हणजे जग देतो ती शांती देत नाही, तर आत्मिकरित्या जगामध्ये निरनिराळ्या गोष्टी आहेत, पण प्रभू येशू ख्रिस्त आत्मिक शांती, आत्मिक आनंद आणि आत्मिक सर्व गोष्टी तो आमच्या जीवनामध्ये पूर्ण करतो. मनुष्याच्या जीवनामध्ये एक पोकळीक आहे आणि ती पोकळीक भरण्यासाठी मनुष्य आपल्या जीवनामध्ये धडपड करत असतो. पण ही खऱ्या अर्थाने ख्रिसमसच्या निमित्ताने मला तुम्हाला आणि सर्वांना सांगू द्या की प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या हृदयामध्ये खरी शांती आणि जी तुमची पोकळी मनामध्ये आहे ती पूर्ण भरून काढण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आलेला आहे. आणि म्हणूनच आज जगामध्ये ख्रिसमस हा पाळला जातो. आणि म्हणूनच तुम्ही जे सर्वजण ऐकत राहिलेले त्या सर्वांना आमच्याद्वारे ह्या ख्रिसमस निमित्त खूप खूप शुभेच्छा. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देव. Thank you.
हा, नमस्कार. मी रवींद्र ठोंबरे, अहमदनगर पहिली मंडळी कॉंग्रिगेशन अहमदनगर डी अठरा या माता मंडळीचा सेक्रेटरी आणि माझ्या बरोबर आहेत आमचे आचार्य रेव्हरंड डॉक्टर सनी मिसाळ पालक साहेब, त्याचप्रमाणे रेव्हरंड संजय मिसाळ पालक साहेब, विश्वस्त मंडळ पी के काळे, शाहुल बनकर, सुधाकर ठोंबरे आणि इतर जे आहेत आम्ही सर्वजण आहोत.
या आजचा हा जो दिवस आहे हा ख्रिस्ती समाजासाठी जगभर साजरा केला जातो. आज येशू ख्रिस्ताचा जन्मदिन, नाताळ सण. या नाताळ सणानिमित्त आज विशेष अहमदनगर पहिली मंडळीच्या ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये विशेष अशी प्रार्थना सभा आयोजित केली होती आणि या प्रार्थना सभेमध्ये जवळजवळ साडेपाच ते सहा हजार लोक उपस्थित होते आणि या सर्वांनी आज ख्रिसमसचा आनंद घेतला. आणि या निमित्ताने आम्ही सर्व आमच्या माता मंडळीतर्फे, आमच्या विश्वस्त मंडळातर्फे आणि समस्त ख्रिस्ती समाजातर्फे सर्व शहरवासियांना या नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए ट्वेंटी परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड।